नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तेली समाज महिला मंडळाच्या वतीने मकर संक्रांति आणि नववर्ष निमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. येथील संताजी सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे भारतीय परंपरेला अनुसरून असा या कार्यक्रमाचं यावर्षीचं थीम ठेवण्यात आली होती. वर्षभर जे काही भारतीय सण उत्सव होतात त्याला अनुसरून या ठिकाणी महिलांनी देखावे देखील सादर केले होते, तर आगळे वेगळे इतर उपक्रम देखील घेण्यात आले होते. महिलांचा सेल्फी पॉइंट आणि सिने स्टाईलमध्ये फोटोग्राफी आणि पारंपरिक पद्धतीचे उखाणे या सर्व उपक्रमाचा यामध्ये समावेश ठेवण्यात आला होता. सहभागी झालेल्या महिलांनी अत्यंत आकर्षक पद्धतीने भारतीय सण आणि उत्सवाचे देखावे या ठिकाणी सादर केले होते. अत्यंत आकर्षक पद्धतीने त्याची सजावट करण्यात आली होती. विशेष बाब अशी की मोठ्या संख्येमध्ये महिलांचा सहभाग या संपूर्ण कार्यक्रमामध्ये दिसून आला. आकर्षक वेशभूषा, पारंपरिक पद्धतीचे परिधान आणि आकर्षक सजावट या उपक्रमामध्ये अत्यंत सुबक पद्धतीचे मांडणी या ठिकाणी दिसून आली.
तेली समाज महिला संघटना दिग्रस यांच्या वतीने आयोजित केलेला मकर संक्रांतीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही बारा महिन्यांचे मराठी सण आयोजित केले होते. मराठी म्हणजे सण मातीचा मराठी सण मातीचा उत्सव मराठी, आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यामुळे मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
हां, मी रुपा चोपडे. आज तेली समाजाच्या हळदी ते महिला मंडळाचे हळदी कुंकू झाले आणि हे सुनीता भगत आणि शुभांगी गरभळे ह्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संताजी सभागृहामधल्या सगळ्या महिला मंडळ यांनी खूप चांगला कार्यक्रम घेतला. आज सर्वात विशेष असा कार्यक्रम झाला की उद्याच्या रामाच्या अयोध्याच्या कार्यक्रमाबद्दल निमित्त इथे छोटे राम आणि सीता सजून आले होते आणि त्यांचं स्वागत खूप उत्स्फूर्तपणे झाले आज. आणि त्याच्यानंतर आज जे वार्षिक सण असतात बारा महिन्याचे, ते सर्व सणांचे म्हणजे भरपूर चांगलं डेकोरेशन म्हणजे छप्पन भोग सारखे गोष्टी इथे केल्या सगळ्या महिलांनी आणि खूपच आनंदाने त्यांनी ते डेकोरेशन साजरे केले. त्यानंतर वाणसुद्धा खूप छान वाटले आणि उद्याच्या राम
मी सुनीता भगत, तेली समाजाच्या तेली महिला संघटनाच्या वतीने मी सांगते, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला. सर्व महिला भगिनींनी खूप सहकार्य केले, त्यांचे खूप धन्यवाद, त्यांचे खूप आभार. आज
या प्रसंगी महिलांनी एकापेक्षा एक पारंपरिक पद्धतीचे उखाणे देखील सादर केले.
अंगणातील तुळशीला परिमेतीचे स्थान शंकररावांच्यामुळे मिळाला सौभाग्याचा मान.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, वसुदेवाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
घ्या नाव, नावात काय विशेष, गजाननराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
रामाच्या फोटोला हार घालते वाकून, विनायकाचं नाव घेते तुमचा मान राखून.
हिरव्यागार जंगलात पांढरा शुभ्र ससा, सुधीररावांच्या सेवेचा घेतला मी वसा. अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, निलेश रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
शिर्डीचे साई, शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, अतुलरावांचे नाव घेते रियांशची आई.
गुलाबाचं फुल देठाला ताजं, हनुमंताचं नाव घेते सौभाग्य माझं. शुद्धता गुळाची आणि गोडी यांचा झाला मेळ, संतोषरावांना आवडते पाणीपुरी आणि भेळ.
सौभाग्याचं लेणं मणी आणि डोरले, गजाननाचं नाव घेते, गजाननाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
तर मी सांगते, मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडविते आकाशात, प्रशांतरावांचे नाव घेते सर्व बसले प्रकाशात.
इंग्रजीत चंदनाला म्हणतात गुण, गजाननरावांचं नाव घेते मी आहे चोपडे परिवाराची सून.
गाजराचा हलवा केला किसून किसून, रवींद्रराव बसले रुसून, तर मीनच खाल्ला चाटून पुसून.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, किशोररावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, मंगेशरावांचे नाव घेते घेताना आनंद होतो मनाला.
घराला असावा अंगण, अंगणात डोलावी तुळस, विजयरावांचं नाव घेते चढून आनंदाचा कळस.
दहा गेले पाच गेले शंभरातून उरलं शून्य, प्रशांतरावचं नाव घेते पूर्वजन्मीचं पुण्य.
हिरे मोती जोडले गोपालरावासाठी, आईबाप सोडले.
नवीन नवीन संसार पण प्रत्येक दिवस गोड, तिन्ही सांजे मनाला लागे प्रशांतरावांची ओढ.
कर्दळीच्या पानावर दवबिंदूची जाळी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदविला होता. अशाच बातम्या पाहण्याकरता आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.